नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मक्याच्या दाण्यांपासून भजी कशी करतात ते पाहायचं आहे. प्रथम एक कुठलीही वाटी आपण सेट करू शकतो आणि त्या वाटीमधून तीन वाट्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा मसाला, आपला ठेवणीतला कुठलाही मसाला आपण त्याच्यात टाकू शकतो. त्यानंतर दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण दाणे मोजले त्याच वाटीने आपण बेसन पीठ घ्यायचं आणि आता व्यवस्थित असं मळून घ्यायचं. काही लोक असतात ते दाणे थोडेसे क्रश करून घेतात, पण क्रशची आणि ह्या ताज्या मोठ्या दाण्यांची चव वेगळी असते. आमच्या इथे असे अख्ख्या दाण्यांचीच भजी आवडते म्हणून मी अशा प्रकारे कर केली. तुम्ही जर क्रश करून करायची असेल तर क्रश करून पण करू शकता. क्रश केल्यामुळे भजी जर तेलात आपण टाकली की तो दाणा फुटून उडण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे क्रश करायचे आहे. पण आमच्या इथे नाही आवडत क्रश, म्हणून मी अशा प्रकारे बनवते आहे. तर तुम्ही दोन्ही प्रकारे बनवू शकता. आता ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमुळे अतिशय चव छान लागते. तुम्ही हा पदार्थ एकदा करून पहा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा. हे पहा, ही कोथिंबीर भरपूर अशी छान आणि ताजी होती, ती टाकली. पुन्हा त्याच्यात एकजीव क करायचं आहे, पूर्ण सगळं एकजीव करेपर्यंत मळायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल कडकडीत गरम केलेलं आहे. ह्याला ह्याच्यासाठी एकदम कडकडीत गरम तेल करायचं, नाहीतर भजी मऊ राहते, कुरकुरीत होत नाही. आता हे सगळे आपण टाकायचे आणि हे तेल आहे ना, तेलाचे ते बुडबुडे एकदम कमी झाले बा. कमी झाल्यानंतरच उलटायचं आपण झाऱ्याने, त्यामुळे पलीकडून व्यवस्थित शिजलं जातं. हे पहा, अशा प्रकारे आपण आलटीपालटी करायची. आता पलटी केल्यानंतर पण थोड्या वेळाने परत पलटी करायची. असे दोन वेळा आपण आलटीपलटी करायचे, त्यामुळे भजी एकदम आतून व्यवस्थित शिजते आणि लागायला पण कुरकुरीत लागते. हे पहा, अशा प्रकारे आपली भजी आता छानपैकी झालेली आहे. ही भजी लहान मुलांना अतिशय आवडते. तुम्ही एकदा कराल तर सतत करतच राहाल, इतकी सुंदर ही भजी लागते. पण ही भजी गरमच छान लागते, थंड झाल्यावर छान लागत नाही.